माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा 5 श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक 111 ते 115. श्री गणेशाय नमः. श्री समर्थाय नमः. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधोनि पाये, हिताकारणे बंड पाषांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. तुझ्या आत्मकल्याणासाठी जे खरे ते तुला मी सांगतो. विचाराने सर्वांचा शोध घे, मग आत्महिताचा मार्ग निश्चित कर. देवाधर्माच्या विरुद्ध असणारे हीन नास्तिक मत, तर्कदुष्ट थोटांड पोचणारे आचार विचार बाजूस सार. तत्वानुकूल संभाषण होऊन जी चर्चा निकालात निघते ती परमार्थाला उपकारक ठरते. आपल्या इंद्रियांना अनुभवास येणाऱ्या दृश्य जगाला सांभाळणारे, आवरणारे एक अदृश्य अतिंद्रिय तत्व अशा श्री समर्थाचा ठाम सिद्धांत आहे.
त्या तत्वाचे नाव आत्मा असून त्याचा साक्षात्कार करून घेणे हेच मानवी जीवनाचे परमकल्याण होय. आत्मज्ञानातच खरे आत्महित साठवलेले आहे. याचा विचाराने शोध घ्यावा अशी सूचना श्री समर्थ येथे देतात. दुसऱ्याने सांगितल्यावर पूर्ण श्रद्धेने तशी वागणारी माणसे केव्हाही थोडीच असतात. शिवाय अधिकाराने सांगणारी व्यक्ती भेटणे सुलभ नसते. म्हणून माणसाने स्वतः सरळ विचाराने जीवनावर प्रकाश टाकावा. स्वतः विचार करून निश्चित झालेल्या मतांना मोठी स्थिरता लाभते. त्यातून ध्येयप्राप्तीचा मार्ग सापडतो. परंतु विचाराच्या मार्गामध्ये एक मोठा धोका आढळतो. जगामध्ये विचार करणारे पुष्कळ असतात. आपले विचार उत्तम प्रकारे मांडण्याची कलासुद्धा पुष्कळांना अवगत असते. तरी आत्मतत्वाचा साक्षात अनुभव घेऊन त्या पार्श्वभूमीवर विचार करणारे विचारवंत फारच थोडे नजरेस पडतात. स्वभावानुभवाचा पाया नसलेले विचार कोठे भरतील याचा नियम नसतो. अशा बाह्यात विचार प्रक्रियेतून अनेक सदोष नास्तिक मते उदयास येतात. हुशार प्रचारक भेटला तर चड्डीशी प्रसार पावतात. अशा तर्कदुष्ट सदोष मतांच्या आहारी जाऊ नये. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परी वाद वे वाद तैसाची देला. उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
मानवी समाजाच्या जीवनात सांगणारे सांगत गेले, ऐकणारे ऐकत गेले, तरी पण वादविवाद निर्माण करणारे तात्विक मतभेद कायम टिकले. माणसांना अनेक प्रकारचे संशय आल्याखेरीज राहत नाहीत. ते निरसन करण्यासाठी मग पोकळ वाद होतात. तत्वानुकूल संभाषण होऊन जी चर्चा निकालात निघते ती परमार्थाला उपकारक ठरते. मानवी समाजाला जसा स्थलकालांतील इतिहास असतो तसा विचारांचा, मूल्याचा देखील इतिहास असतो. या कारणाने प्रत्येक कालखंडामध्ये काही ना काही विषयांवर समाजामध्ये वादविवाद चालू असतात. माणसाला प्रिय असणाऱ्या विषयांपैकी ईश्वर, धर्म, नीती हे विषय विशेष लोकप्रिय आहेत. या विषयांवर बोलणाऱ्या लोकांना कधीच तोटा नसतो, तसाच त्यांचे सांगणे ऐकणाऱ्या लोकांना कधीच तोटा नसतो. मौज अशी आहे की अगदी प्राचीन काळापासून आजच्या 20व्या शतकापर्यंत अक्षरशः हजारो वक्ते वरील विषयांवर आपापले ठाम मते मांडून गेले, तरी त्याच बाबतीत अजून वादविवाद चालू, ते तसेच चालू राहणार यात शंका नाही. तत्व शोधणाऱ्या माणसाने त्याच्या नादी लागू नये. अज्ञानाचा मूल धर्मच असा की माणसाच्या मनात संशय उत्पन्न होणारच. अज्ञानाचा दुसरा धर्म असा की संशयाचे निराकरण करण्यासाठी पोकळ वाद केल्याशिवाय माणसाला चैन पडत नाही. दृश्यातून निर्माण झालेली मानवी बुद्धी दृश्याचे ज्ञान मिळवण्यास लायक ठरते, पण जेव्हा ती दृश्य ओलांडून अतिंद्रियात लुडबुड करते तेव्हा तिला निश्चित निर्णय घेता येत नाही. मग ज्याच्या बुद्धीचा जसा संस्कार असतो तसा तो कल्पना विलास करतो. म्हणून नाना प्रकारचे सूक्ष्मवाद प्रसार पावतात. जनी ईत पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. तया हुने व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणे व सांडो निराये. मोठमोठे विद्वान स्वतःचे आत्मकल्याण करून घेत नाहीत. विद्येच्या अभिमानापायी पुष्कळ विद्वान मेल्यावर ब्रह्मराक्षस बनतात. त्यांच्याहून अधिक विद्वान सापडणे कठीण. म्हणून मना आपल्या ज्ञानाचा अभिमान ठेवू नकोस. भारतामध्ये इसवी सनाच्या 12व्या शतकानंतर विद्येच्या निरनिराळ्या क्षेत्रामधील सृजनशीलता आटून गेली. मग केवळ शब्दज्ञानाची जोपासना उरली. त्याचा परिणाम असा झाला की समाजामध्ये नुसता शब्दज्ञान पारंगत असलेला एक शास्त्री पंडिताचा वर्ग उदयास आला. हा वर्ग अतिशय सनातनी होता, तितकाच अहंकारी होता. शास्त्री पंडित मोठे वादप्रिय असत. आपल्या विद्वत्तेचे प्रदर्शन करीत अजिंक्य पत्रे गोळा करीत ते देशभर हिंडत. आत्मज्ञानापासून दूर राहणाऱ्या या पंडितांच्याकडून सर्व मराठी संतांना छळ सोसावा लागला. माणसाच्या अंतकाळी जी वासना प्रधान असते ती त्याची मरणोत्तर अवस्था ठरते.
केवळ शब्दज्ञानामध्ये बुडलेल्या पंडिताची वादवासना त्यास अंतकाळी देखील सोडित नाही. म्हणून मेल्यावर तो ब्रह्मराक्षस होतो. ब्रह्मराक्षस झालेला पंडित त्या अवस्थेत सुद्धा आपली वादाची हौस पूर्ण पुरवून घेतो. पण किती झाले तरी ती पाप योनीच होय. तिच्यात राहणाऱ्या जीवाला अतिशय मानसिक कष्ट होतात, त्यात शंका नाही. अखेर ब्रह्मराक्षस बनणारे प्रकांड विद्वान थोडेच असतात. विद्येच्या दुराभिमानाने त्याची अशी दयनीय अवस्था होते. त्या मानाने आपली विद्वता थोडीच असणार. तेव्हा आपण विद्वानाच्या दुरवस्थेपासून दूर राहण्यास आपल्या विद्येचा सहारा अभिमान सोडून राहावे. असे करण्यातच आपले आत्मकल्याण साधते. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिशे दिस अभ्यंतरी गर्वसाचे, क्रिये वीण वाचाळता वेताये, विचारे तुझा तोची शोधोनी पाहे. तोंडाने उगीच ज्ञान बडबडण्याने काही पदरात पडत नाही. त्यामुळे उलट दिवसेंदिवस अंतर्यामी अहंकार मात्र वाढत जातो. आपण जसे बोलतो तशी कृती केल्याशिवाय नुसते बोलणे कुचकामाचे असते. ही गोष्ट खरी किंवा नाही ते तू स्वतः विचाराने शोधून पहा. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रचितीला फार महत्त्व. आपण जे सिद्धांत मांडतो त्यांना प्रचितीचा आधार नसेल तर त्यांना ज्ञान म्हणून मौल्य येत नाही. वेदांतामध्ये या दोषाचा विशेष अनुभव येतो. उपनिषदाचा किंवा भगवद्गीतेचा अर्थ लावताना त्यातील तत्त्वे आचरणात आणलेली नसतील तर खरा अर्थ ध्यानात येत नाही. आपल्या देशात वेदांतावर निरूपणे करणे हा धंदा झाल्यापासून शब्द ज्ञानाने मोठा गोंधळ घातला. वाटेल तसा तर्क चालून निरूपकार आपल्याला हवा तसा अर्थ वेदांत ग्रंथातून काढतो. प्रचितीच्या अभावी अशा प्रकारचे सर्व अर्थ लटके पडतात. शिवाय या प्रक्रियेमध्ये निरूपणकाराच्या अहंकाराची वाढ होत जाते आणि हाच त्यातील फार मोठा धोका असतो. अहंकारामुळे तो आत्म्यापासून दूरदूर सरकतो. विज्ञान ज्याप्रमाणे बाह्य जगात बदल घडवून आणते त्याचप्रमाणे आत्मज्ञानाने माणसाच्या अंतरंगात बदल घडला पाहिजे. माणसाच्या आचरणात फरक पडणे, विकारांवर स्वामित्व येणे वेदांत कृतीमध्ये उतरल्याचे खरे गमक समजावे. वेदांत विचार असे सांगतो की जो मी आज देहाला आपलेपणाने पाहतो तोच मी ज्ञानानंतर आत्म्याला आपलेपणाने पाहू लागतो. अर्थात पाहिला मी दिवसेंदिवस क्षीण होत जाणे हे वेदांत प्रत्यक्षात उतरल्याचे चिन्ह. आपण स्वतः विचाराने शोध घेऊन हे निश्चित करावे.
तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. ज्या ठिकाणी तत्वनिर्णयाच्या जिज्ञासेने चर्चा चालते तेथे संभाषणात भाग घ्यावा. आत्माना आत्मविचाराने आपल्या अहंकाराचे रूपांतर करून टाकावे. आपल्या जीवनामध्ये आचार उच्चार यांच्यात संगती असावी आणि आपल्याला समूळ बदलून टाकणाऱ्या भक्ती मार्गाने भगवंताकडे वाटचाल करावी. भगवंताच्या दर्शनासाठी प्रयत्न करणाऱ्या माणसाचे व्यक्तिमत्व सर्व अंगाने संपन्न असावे. क्रिया, भावना, बुद्धी ही व्यक्तिमत्वाचे तीन प्रधान अंग आहेत. बुद्धीची योग्य वाट होण्यास सत्संगतीतील संभाषण फार उपयोगी पडते. किंबहुना श्री समर्थांनी भगवंताच्या साधनामध्ये श्रवणाला प्रथम अंकाचे स्थान दिले आहे. बुद्धी तयार झाली की दोन दिशांनी तिचा अंमल अनुभवास येतो. जे खरे नाही ती बाजूला सारते, जे खरे ते निश्चयाने स्वीकारते. आपला अहंकार खरा नाही हे पटल्यावर बुद्धी त्याचा पिछा पुरवून त्यास मृतवत करून ठेवते. आपल्याला संयमाने वागायला पाहिजे हे ठरल्यावर बुद्धी आचरणामध्ये संपूर्ण बदल घडवून आणते. विवेकशील माणूस जसे बोलतो तसे वागतो. किंबहुना आपल्याला जितके वागता येते तितकेच तो बोलतो. त्याच्या बोलण्या चालण्यात विसंगती नसते. बुद्धीने मार्गदर्शन केलेला माणूस वृक्ष बनण्याचा संभव असतो. तो तसा होऊ नये यासाठी त्याच्या अंगी भावनेचा ओलावा अवश्य लागतो. भगवंताच्या भक्तीचा मार्गच मुळी प्रेमाचा मार्ग असल्याने श्री समर्थाने विवेकाबरोबर भक्तिपंथाचा उल्लेख येथे केला. बुद्धीने सदसद विवेक करून माणूस आपल्या आचरणात पालट घडवून आणतो यात शंका नाही. परंतु भगवंताला चांगले वागणे आवडते म्हणून चांगले वागण्यामध्ये काही निराळी गोडी आहे यातही शंका नाही. भक्तिपंथाने चालत असता जो सहज क्रिया पालट करून घडून येतो त्याच्यामध्ये विशेष रस आहे. म्हणून श्री समर्थांच्या मते भगवंताची भक्ती एकीकडे ज्ञानाची जननी होते, दुसरीकडे नैतिक आचरणाची जन्मभूमी बनते. अहंभाव क्षीण केल्याशिवाय, संपूर्ण सदाचरणी झाल्याशिवाय भक्ती करता येत नाही. हे खरे रहस्य होय, हे खरे रहस्य होय. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील श्लोक बघूया. जर तुम्ही श्रवण केले असेल तर बोला श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.